आवाज येतो.
कोर्टापुढे युक्तिवाद झाला. त्यांनी दहा दिवसाचा पोलीस रिमांड मागितली होती, पोलीस कस्टडी. त्याच्यामध्ये दहा मुद्दे त्यांनी घेतले होते की ह्या मुद्द्यावर आम्हाला दहा मुद्द्यावर त्यांची पोलीस कस्टडी पाहिजे. त्याच्यावर एकतीस डिसेंबरला पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती. त्यापैकी तेच मुद्दे दहा मुद्दे त्यांनी परत सांगितले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा, यांची प्रॉपर्टी वगैरे चेक करायची, हे करायची. त्याच्यामुळे कोर्टानं आज दोन्ही सरकारी वकिलांनी आमचा युक्तिवाद ऐकला आणि कोर्टानं त्यांना पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता तो त्यांचा
ए अरे हा अरे हा काय टीव्ही नाईनचा बूम कुठून घालतो त्याला सांग ना जरा. अरे पलीकडून घाल ना खालून.
अलीकडे घ्या थोडं पाठीमागे.
फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे.
बरं, मोक्का लावण्यात आलं असेल सर बोलतो.
मकोपा नाही, असं असं बिलकुल कोर्टापुढं काही नाही आहे. कोर्टापुढं आता आतापर्यंत आमच्याशी कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाही आहे. कारण आता आज फक्त जी काही एक्स्टॉर्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही.
बरं सर, तुम्ही एक महत्वाचा मुद्दा मांडला, दहा वर्षाच्या पंधरा वर्ष.
नाही, मोक्का लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात? मोक्का लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात?
नाही, आता ते आम्ही त्या त्या पुढच्या वेळेस आम्ही बघू, सांगू तुम्हाला. पण मोका लावल्यानं काय त्यांचा तसंही ह्या आतापर्यंतचा जो तपास आतापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास
हॅलो,
अरे यार, तो बूम.
करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये walmik karad यांचा सहभाग आलेला नाही.
हां बोला ना. Okay okay,
हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो
और कोणा
दुसरा देतो लगेच.
एकशे तीन बी एन एस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा आहे,
okay,
हलू नका.
त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता. त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये walmik karad यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
पुढे पुढे पुढची कॅमेरा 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 लोक कॅमेरा लुक सर.
त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं होतं की ज्या शिक्षा ज्या ज्याच्यामध्ये दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे, हा त्या दहा वर्षापर्यंत जी शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे ते पंधरा दिवस तुम्ही पोलीस कस्टडी मागू शकता, असा आम्ही एक त्याच्या दा कर्नाटक हायकोर्टचा दाखला दिला होता, त्याच्यावर सुप्रीम कोर्टानं हुकूम केलेला आहे.
तुम्ही दाखवू नका इकडं आम्हाला. कोण?
आता आम्ही जमानचा अर्ज आज दाखल केलेला आहे, त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये. कारण एम सी आर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे, त्याच्यावर जी कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे दोन तीन दिवसात सुनावणी जमान
पण mcoca दाखल झाला तर यामध्ये
काय प्रोसेस असणार आहे पुढे? मकोपा दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडीत असतील?
नाही, त्यांना पुन्हा कस्टडी मागतील ना, ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील. मोकोका लागला ती प्रोसिजर वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल त्याच्यामध्ये.
बरं, दहा
कोर्टामध्ये ज्यावेळेस आर्ग्युमेंट सुरू होते सर, त्यावेळेस मोका लावण्यासंदर्भात काही आर्ग्युमेंट झाल्या होते का?
दहा मुद्दे काय होते? दहा मुद्दे काय होते?
दहा मुद्दे नवीन काही नव्हते त्याच्यामध्ये की आम्हाला त्या गुन्ह्याचा तपास करणं आहे, बाकीच्या तीन गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता की दुसरा एक अट्रॉसिटीचा आहे, हा एकशे तीन बी एन एसचा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे, आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात त्यांनी कुठं कुठं प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे, बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल, अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे, असे मुद्दे होते.
हा, अहो दिलंय ना, अहो लिंक लिंक ना दिलंय, लिंक तर दिलंय, लिंक तर उचलली. तुम्ही उगाच येड्यावानी काऊन करताय तुम्ही? एक मिनिट बघा ना तुम्ही. आता जाऊ द्या, ते ते ऍडजस्टमेंट करून घ्या तात्पुरतं, पुन्हा नंतर बाईट देतो का बघूयात. सर होत नाहीये, इथे ऊन आहे, हीट आहे खूप मोठी, गरम होत आहे.
त्याच्यामध्ये ते सगळे मुद्दे कोर्टाने काय ग्राह्य धरलेले नाहीत, ते सगळे मुद्दे ग्राह्य धरून कस्टडी देण्याचं कोर्टानं नाकारलेलं आहे.
बरं ठीक आहे, आता आता बघू, आता नाही काय करता येणार. सॉरी.
सीआयडी ने
तेच सांगतो, आतापर्यंत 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 तुमच्या अ, पुढे येईपर्यंत असा कुठेही आम्हाला तर आतापर्यंत अर्ज नाहीये की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे.
लढा लढा कुठे लढा? आट्यापाशी का?
ते आतापर्यंत आम्हाला त्या संदर्भात माहिती नाहीये.
हां हां बोला. दहा दहा वर्षाच्या गुन्ह्यात पंधरा दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला होता.
आतापर्यंत माहिती नाहीये. हो, मी आम्ही त्याच्यात असा मुद्दा मांडला की बुवा हे जे त्यांच्या दहा वर्ष, एक वर्ष असं नाही की फक्त दहा वर्ष, मॅक्झिमम दहा वर्ष प- शिक्षा याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे एक वर्ष ते दहा वर्ष अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळे आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे. त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे. त्यामुळे पुन्हा कस्टडी मागण्याचा तसा आवश्यकता इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला नाही असं आम्ही आमचं म्हणणं मांडलं. ते ग्राह्य धरलं.
Okay okay okay.
Okay sir.
Thank you.